नमस्कार. आपणा सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सार्वत्रिक विधानसभा निवडणुका चालू आहेत आणि त्याची आचारसंहिता देखील चालू आहे. एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथकं कार्यरत आहेत. असंच एक पथक शीळ फाट्याला कार्यरत आहे. या पथकाची नियमित कार्यवाही सुरू असताना, वाहनांची तपासणी चालू असताना आज मोठ्या प्रमाणावर कॅश वाहतूक करताना एक वाहन आम्हाला आढळून आलं. त्यामध्ये सुमारे पाच कोटी पंचावन्न लाख इतकी रक्कम आढळून आली. ज्यावेळेला वाहन तपासणी केलं आम्ही त्यावेळेला त्याच्याकडे कोणतीही व्हॅलिड डॉक्युमेंट्स आढळून आली नाही. त्याच्यामुळं नियमाप्रमाणे जर का दहा लाखापेक्षा जास्त रक्कम असेल तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आम्ही कळवणं आवश्यक आहे. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना कळवलेलं आहे आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची टीम आता जागेवर आलेली आहे आणि त्यांच्याकडून आता पुढील कार्यवाही सुरू होते आहे. आम्ही ही जी सर्व रक्कम आहे ही त्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे सोपवत आहोत. ही कंपनीची जी गाडी आहे ती एका हिताची कंपनीची गाडी आहे. एम एच झिरो फोर त्याचं पासिंग आहे.
वरती पंचवीस, खाली तीस. किती झाले टोटल?